मित्रांनो नमस्कार. आज अंबादास लक्ष्मण पिंपळके या दानशूर व्यक्तीकडे चहा घ्यायला आलो, जे ते रोजच बोलवत आहेत, कारण त्यांनी इथं जागा दिली आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि ही माऊली त्यांची बहीण आहे, ही माऊली त्यांची मोठी बहीण आहे सर्वात. आणि या मोठ्या बहिणीनेही मोठ्या मनाने ही जागा दिलेली आहे. हे त्यांच्या मिसेस आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. या देखील खुशी खुशीनं सर ही जागा घ्या आणि ह्या शाळेचं कल्याण करा अशी यांची भावना आहे. तर आई, ठकू आई, तुम्हाला जागा दिली, काय वाटते?
चांगलं वाटतंय.
काही अडचण तुमची?
नाही, काहीच नाही.
मुलं शिकणार आहेत इथं आता?
शिकणार, बरोबर आहे.
कितीही वर्ष.
जवळ आहे ना तवर त्यांचे आडील वडील समजा पोरं सोरं कधी पण आहे जवळ. मग कधी कोणी सांगेल ना का त्यांच्या आई बापांनी जागा दिली म्हणून ही शाळा चांगली झाली असं.
हा हा आणि आता तुम्हाला काही वाटत आहे का बाबा, आता आपली ह्या जमीन म्हणजे कसं असते, काळजाचा तुकडा असते.
हा, आई म्हणून राहते ती.
जमीन आई असते.
आई राहते.
मग आता ही आई देताना तुम्हाला काय वाटतंय का?
नाही काय वाटत.
काही नाही ना?
नाही वाटत.
ही तुमच्या मुलांसाठी देतात, एक आई लेकरांसाठी देते.
बरोबर आहे.
जे आता लेकरं येणार आहेत शिकायला त्यांच्या भविष्यासाठी देते आहे. इथले मुलं IAS, IPS, मोठे मोठे अधिकारी घडले पाहिजेत भविष्यामध्ये. सूर्यचंद्र तारे जोपर्यंत आहेत या पृथ्वीवर, ही पृथ्वी जोपर्यंत आहे आणि या वैष्णवनगरमध्ये माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंत या माऊलींचा आणि ह्या दानशूर भावांचा, तीनही भावांचा उल्लेख करतो मी या ठिकाणी. नवसू लक्ष्मण पिंपळके, त्यानंतर लहानू लक्ष्मण पिंपळके आणि अंबादास लक्ष्मण पिंपळके या भल्या माणसांनी आणि ठकूबाई लक्ष्मण पिंपळके, आता हे टोंगारे आडनाव आहे त्यांचं, आता तिकडे ही जमीन दिलेली आहे, त्याबद्दल मी ह्या सर्वांचं खूप खूप परत एकदा ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. मित्रांनो, म्हणजे ह्या घरच्यांना नेमकं काय वाटतं असेल असे तुमच्या भावना होत्या, म्हणून मी मुद्दाम यांच्यासोबत आज व्हिडिओ घेतलेला आहे. त्यांच्या पत्नी देखील आहेत, किती खुश दिसत आहेत, चेहरा किती प्रसन्न दिसतोय त्यांचा, दिसतंय का थोडंसं कुठंतरी? आणि आपण ना ह्या ह्या स्वार्थी जगामध्ये, ह्या स्वार्थी जगामध्ये कुठे कोणाकडे 10 रुपये राहिले तर ती 10 वेळेस आपल्या मनात ध्यान राहते. पण ह्या लोकांनी ही जमीन दिली, 1 एकर जमीन ह्या शाळेच्या अख्ख्या वैष्णवनगरच्या लोकांनी आयुष्यभर लक्षात ठेवतील, आयुष्यात प्रत्येक माणूस लक्षात ठेवेल या माणसा, ह्या या या घरच्यांना, ह्या सगळ्यांना. अशा पद्धतीचं का भावनेला सीमाच राहिली. एवढा आनंद आम्हाला, मी खरं सांगतो, मला मुलगा झाल्यानंतरही मला आनंद झाला नसेल एवढा. एवढा आनंद मला आनंद तुम्ही दिला त्या दिवशी. मला मला बोलता येत नव्हतं. माझ्या साहेबांना, मी सरांना, सर नव्हते त्या दिवशी, ते बोलता येत नव्हतं. हं? तर एवढ्या छान काम केलेलं आहे. या आता इथं आमचे नामदेव दादा आहेत, ते नेहमी सोबत राहतात. आमचे मुख्याध्यापक पाटोळे सर आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो. त्यांच्या पायगुणांनी ते इकडे आले, त्यांच्या पायगुणांनी हे सगळं इथं घडून आलेलं आहे. त्यांच्या सकारात्मक ऊर्जेनी, अतिशय सकारात्मक माणूस असणारा आम्हाला पाटोळे सर भेटले. त्यांच्यामुळं, ह्या सगळ्यांच्यामुळं, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्या तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने या शाळेचं भलं होणार आहे. परत एकदा या माऊलींच्या आणि या भावांच्या ह्या दातृत्वाला मी सलाम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.